विलोल वीचि वल्लरी विराजमान निर्झरी बद्ध बद्ध गज्ज्वलल्ललाट पट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रति प्रतीक्षणं मम. धरा धरेन्द्र नंदिनी विलास बंधु बंधुर स्फुरद्दिगंत संतति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षि धोरणे निरुद्ध दुर्धरापदे चिद्दिगंबरे मनो विनोद मेतु वस्तुने. जटा भुजंग पिंगल स्फुरत्फण मणिप्रभा कदम्ब कुंकुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे दान सिंधुर स्फुरत्त्वगुत्तरीय मेदुरे मनो विनोदमद्भुतं बिभर्तु मुदवर्तरे. सहस्रलोचन प्रभीत शेषलेख शेखर प्रसून धूलि धोरणे विधूसराङ्गिते प्रभु भुजङ्गराजमालया निबद्ध जाट जूटका श्रियै चिराय जायतां चकोर बन्धुशेखर.
अब यहाँ गंगा आरती होने जा रही है. बोल सियावर रामचंद्र की जय.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, हरे हरे.
गंगा आरती.
या ठिकाणी आपण गंगा आरतीचं प्रयोजन काय आहे आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्यावेळी प्रभू रामचंद्र वनवासाला निघाले त्यावेळेला प्रभू रामचंद्रांनी पहिली जर आरती कोणाची कोणत्या नदीची केली असेल तर ती मा गंगेची केली होती. आणि केवळ की म्हणलं होतं की मा गंगाबाई, मेरा राजा, मेरा आदर्श, मुझे पार करके उसे ले जाना है, आपण थोडं शांत व्हावं. आणि त्यावेळी गंगेची आरती रामाने केली आणि माई सीतामाईनी अखंड सौभाग्यवतीचा आशीर्वाद घेण्यासाठी खडा नारळाची ओटी भरली आणि म्हणून गंगा आरती. आणि रामेश्वरला ज्यावेळी रामाने, प्रभू रामचंद्रांनी शिवलिंगाची स्थापना केली, एका अर्थाने एका अर्थाने प्रभू रामचंद्राचे गुरु शंकरजी आणि त्यांच्या जटेतून निघालेली ही गंगा आहे. आणि म्हणून आपण आज या ठिकाणी गंगेची आरती करतो. आणि मला आनंद होतोय की जसं मोदीजींना मा गंगेने बोलावलं होतं आणि म्हणून त्याचे त्यांनी त्या ठिकाणाहून निवडणूक लढवली. आज गंगा आरती तुमच्या दर्शनाला या ठिकाणी आली आहे. आपण त्याचं भाग्यवान आहात. आपण ते पुण्यपत्रात पडून घेतलं पाहिजे. आपण सगळे आलात.
मा गंगा आरतीच्या निमित्ताने आपलं प्रास्ताविक मनोगत करावं.
तुषार भाऊ, तुम आगे बढ़ो. जय श्रीराम.
जय श्रीराम. दोन्ही हात वर करून सगळ्यांना नारा द्यायचा. जय श्रीराम, जय श्रीराम. नमः पार्वती पते, हर हर महादेव. या ठिकाणी उपस्थित सगळे संत मंडळी, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माननीय प्रवीण भाऊ, आमचे ज्येष्ठ बंधू आमदार, गंगा आरतीचे आचार्य जे काशीला गंगा मा गंगेची आरती करतात ते आचार्य रणधीर पांडेजींना विनंती करतो, महाराजजी त्यांना आशीर्वाद देतील. मी या ठिकाणच्या अंबा कॉलनीतून आलेल्या सगळ्या राम लक्ष्मण सीतेचं स्वागत करतो. ते आता सगळ्यांनी टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करावं.
मान्यवरांचं तुषार भाऊ या ठिकाणी भगवा दुपट्टा देऊन सर्वांचं स्वागत करत आहेत. आणि तुषार भाऊंचं स्वागत प्रशांत भाऊ शेगोकार करतील अशी त्यांना विनंती करतो. सर्वांनी जोरदार तुषार भाऊंसाठी टाळ्या वाजवावा. त्यांच्या पुढाकारातून या ठिकाणी आजचा
तरल तरंगे शंकर मौली बिहारिणी विमले मम मतिरास्ता तव पद कमले देवी सुरेश्वरी.
जय हनुमान गडी, जय हनुमान गडी, जय हनुमान गडी, जय हनुमान गडी, जय श्रीराम.
ह-
जय श्रीराम, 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 जय श्रीराम.
स्कूलचं या ठिकाणी नृत्य सादरीकरण होते आहे.
आज अतिशय आनंद आहे तमाम हिंदूंसाठी, तमाम कारसेवकांसाठी की आज इतक्या वर्षाचा संघर्ष त्याला यश मिळालं आणि प्रभू रामचंद्राची, रामललाची मूर्ती आज जन्मस्थानावर पुन्हा विराजमान झाली आहे.
तरी स्टेज समोर उपस्थित सर्व नागरिकांना माझी विनंती आहे.
याचा आम्हाला अतिशय आनंद आहे. याचं आयोजन केलं कारण की अमरावतीच्या जनतेला गंगा आरती बघता यावी.
सम्राट खोपडाकरांनी इकडे यायचं.
असे अनेक लोक असतात की त्यांना बनारसला जाऊन गंगा आरती बघता येत नाही काही कारणास्तव, आणि म्हणून त्यांना गंगेचं दर्शन व्हावं, गंगेची आरती व्हावी. कारण सनातन वैदिक हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्री याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गाय आणि गायत्री आम्ही नेहमी आपण घरी गायत्री मंत्राचा जाप करत असतो, गाईचं दर्शन घेत असतो, पण गंगेचं दर्शन मात्र तिथे जाऊन घ्यावं लागतं, आरतीचं दर्शन तिथे घेऊन जाऊन घ्यावं लागतं. आणि म्हणून आम्ही निर्णय केला की अमरावतीकर जनतेला रामजन्मभूमीच्या गर्भगृहात रामाची प्रतिष्ठा होत असतानाचा हा जो योग आहे हा अतिशय चांगला आहे आणि त्या निमित्ताने आम्ही आयोजन केलं आहे, याचा आम्हाला अतिशय आनंद आहे. आणि असंख्य म्हणजे आज अलोट गर्दी होती, जवळजवळ अकरा हजाराच्या वर लोक या ठिकाणी आले. त्यांनी रामाची सामूहिक आरती केली, गंगेची पण केली. मी अमरावतीकर जनतेला खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो की त्यांनी गंगा आरतीचं दर्शन घेतलं आहे.